नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार तेवीसला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर जे काही सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील मोठ्या प्रमाणात घसरले होते. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण योजना चालू करण्यात आली होती, ती म्हणजे भावांतर योजना. या भावांतर योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान सोयाबीन आणि या कापूस पिकासाठी देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर दोन हेक्टरची ही मर्यादा होती, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हेक्टरचे दहा हजार रुपये अनुदान हे जमा करण्यात आलं होतं. परंतु बरेच शेतकरी यामध्ये वंचित होते. अशा शेतकऱ्यांसाठी आता अठ्ठावीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. या अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला काही महत्त्वाचं काम करायचं आहे. त्यानंतर जे काही शेतकरी येतं, जे काही थकीत शेतकरी येतं, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम, भावांतर अनुदानाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील मोठ्या प्रमाणात घसरले होते. त्यानंतर भावांतर योजना ही चालू करण्यात आली, निर्णय घेण्यात आला होता. दोन हेक्टरच्या मर्यादित दहा हजार रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला होता. त्यानंतर बऱ्याच काही तफाती निर्माण झाल्या होत्या. त्यामध्ये जी काही ई पीक पाहणी होती, त्या ई पीक पाहणीला शेती पिकाची नोंद नव्हती, म्हणजे सोयाबीनची असेल, कापसाची असेल, नोंद नसल्या कारणाने शेती पिकाचं त्यामध्ये नुकसान होण्याची दाट शक्यता होती. त्यानंतर जे काही सातबाराचा डाटा होता तो कृषी विभागाने देण्यात आला होता आणि त्या सातबाराच्या डाटाला अनुसरून शेती पिकाचं जे काही नुकसान झालेले, जे काही शेतकऱ्यांना भावांतर योजना चालू करण्यात आलेली, त्याचे सरसकट अनुदान हे देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता. त्यानंतर आपण बँकेचं पासबुक दिलं होतं, आधार कार्ड दिले होती आणि सामान्य जमीन असल्या कारणाने त्या ठिकाणी आपण शंभर रुपयाचा बाउंड दिला होता. जे काही नोटरी होती ती नोटरी करून सुद्धा देण्यात आला होता आणि एक आपल्याकडे फॉर्म होता, ते फॉर्म सर्व आपण अशा पद्धतीचे डॉक्युमेंट कृषी विभागाला देण्यात आले होते. परंतु कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही डाटा असेल ते न नजर चुकीने ते अपलोड करण्यात आला नाही, त्या कारणाने जे काही शेतकरी ते बरेच वंचित राहिले होते. अशा शेतकऱ्यांसाठी आता अठ्ठावीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. जर आपण कागदपत्रे दिली असतील किंवा नसतील दिले तरी आपण ते कृषी विभागाला कळवा. कृषी विभाग जे काही कृषी अधिकारी आहेत त्यांची भेट घ्या. त्यानंतर आपले काही प्रोसेस असेल ती प्रोसेस संपूर्ण करून घ्या, म्हणजेच जे काही स्टेटस असेल ते स्टेटस चेक करा. त्या ठिकाणी आपली डॉक्युमेंटची पूर्तता झाली किंवा ते डॉक्युमेंट अपलोड झाले का हे सुद्धा चेक करून घ्या. त्यानंतर चेक केलेले असेल किंवा आपण जर डॉक्युमेंट व्यवस्थित दिलेले असेल तर त्यासाठी आपल्याला पी एम किसान म्हणजे जी काही वेबसाईट आहे, नुकसान भरपाईची वेबसाईट आहे, त्या नुकसान भरपाईच्या वेबसाईटवर आपण मोबाईलवरती सुद्धा टाईप केलं भावांतर योजना अंतर्गत जे काही नुकसान झालेले आहे त्याचं स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं असं जरी मोबाईलवरती सुद्धा बोललं किंवा ती वेबसाईट जरी टाकली तर ती वेबसाईट ओपन होईल. त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे, आधारवरती ओ टी पी जाईल मोबाईलवरती, ती मोबाईलवरती ओ टी पी व्हेरीफाय करायची आणि त्या ठिकाणी आपलं स्टेटससुद्धा दिसणार आहे. यामध्ये सोळा प्रकारच्या त्रुट्या देण्यात आल्या होत्या. सोळा प्रकारच्या त्रुट्यातून आपली त्रुटी काय आहे ती चेक करा आणि त्या डॉक्युमेंटची जी काही पूर्तता असेल, जे काही डॉक्युमेंट कमी असेल ते डॉक्युमेंट परत कृषी विभागाला द्या. कृषी विभागाला दिल्यानंतर जे काही आपलं व्हेरिफिकेशन आहे ते पूर्ण होईल. त्यानंतर आपल्या खात्यावरती जे काही सोयाबीन असेल, कापसाचे अनुदान असेल ते वाटप केलं जाणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून अद्यापही केवाय केवायसी करण्यात आल्या नव्हत्या. आता म्हणसाल केवायसी कशा करायच्या? आता जे काही पी एम किसानचे लाभार्थी होती त्यासाठी केवायसी करण्याची गरज नव्हती. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट हे अनुदान जे पी एम किसानची वेबसाईट आहे त्याला अनुसरून जे काही डाटा आहे ते घेण्यात येणार होता आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर ट्रान्सफर करण्यात येणार होते करण्यात येणार होते आणि तशा पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान सुद्धा जमा करण्यात आलं होतं. परंतु जे काही महिला आहेत त्या महिलेला पी एम किसानचे पैसे मिळत नाही. जे काही सामान्य क्षेत्रधारक असलं त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पी एम किसानचे पैसे मिळत नाही. असे काही शेतकरी वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी करून घ्या. जी काही वेबसाईट सांगितलेली आहे त्या वेबसाईटवरती आपण माहिती म्हणजे आधार नंबर आणि आपला मोबाईलती ओ टी पी टाकून ती केवायसी पूर्ण करून घ्या. आपल्याला जर जमत नसेल तर ती आपण महासेवा केंद्र आपल्या सरकार या ठेव ठिकाणी सुद्धा आपण ती केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. आणि केवायसी पूर्ण झाल्यानंतर जे काही आपले पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख असणार आहे. तोपर्यंत आपल्याला जे काही डॉक्युमेंटची पूर्तता आहे ती करून घ्यायची आहे. आपलं आधार सीडिंग नसेल तर ते आधार सीडिंग करून घ्यायचे आहे, अथवा आपल्या खात्यावरती पैसे येणार नाही. परत कोणत्याही प्रकारची आपण उठाठेव केली तरीसुद्धा पैसे खात्यावरती येणार नाही. ही शेवटची तारीख असणार आहे. या शेवटच्या तारखेपर्यंत आपल्याला जे काही महत्त्वाचे काम आहे, आपली केवायसी असेल, त्यामध्ये डॉक्युमेंटची पूर्तता असेल ते पूर्ण करून घ्यायचे, कृषी विभागाला आपली माहिती कळवायची. आणि अशा पद्धतीने सत्य व्हिडिओ पाहण्याकरता, नवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.